नमस्कार, Happy Home या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. गौरी गणपती येत आहे, त्यासाठी आपण तांदळाचीखीर बनवू शकतो. तांदळाचीखीर आहे त्यासाठी अर्धा लिटर दूध उकळत ठेवले आहे. त्यानंतर आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ घेऊ शकता. बासमती तांदळामध्ये आपण दोन ते तीन चमचे घालून त्याचे मिक्सरमध्ये रवा टेक्स्चर करून घेऊ. या ठिकाणी आपले दुधाला छानपैकी उकळी आलेली आहे. यामध्ये हे रवा टेक्स्चर घालून घेऊ. आपण हे मिश्रण सतत हलवत राहू, अन्यथा ते खाली करपू शकते. आता या ठिकाणी हे मिश्रण सात ते आठ मिनिटे हलकेसे शिजवून घेतलेले आहे. आता आपण ड्रायफ्रूट घालून घेऊ. इथे तुम्ही ड्रायफ्रूट तळून देखील घालू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपण दोन ते तीन मिनिटे खीर शिजवून घेतलेली आहे. यामध्ये आपण केशर घालून घेत आहे. केशर घातल्याने दुधाला रंगही येतो आणि सुगंधही सुटतो. या ठिकाणी तुम्ही केशर दुधामध्ये दहा ते वीस मिनिटे भिजवून घालू शकता. केशर घातल्यानंतर आपण साखर घालून घेऊ. तुम्ही तुम-, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तुम्ही बघू शकता खीर आपली दाटसर होत चालली आहे. आता आपण हे रवा टे-, टेक्स्चर बघू शकता शिजलेले आहे. ओल्या नारळाचा किस घालू व चारोळी घालून घेऊ. आता आपली स्वादिष्ट खीर पंधरा ते सोळा मिनिटे शिजवून घेतलेली आहे. शेवटी वेलची पूड घालून, घालून घेऊ. वेलची पूड घातल्यानंतर त्याचा सुगंधही छान येतो. आता आपली स्वादिष्ट तांदळाचीखीर बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.